बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
गावागावात पुढारी 11, गावागावात पुढारी 11, गल्लोगल्लीत कुटाणा 17,
गलोगलीत कुटाणा 17, गलोगलीत कुटाणा 17,
गल्लोगल्लीत कुटाणा 17. कुणी बी कुणाचं वाकून बघतय र, कुणी बी कुणाचं वाकून बघतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
होय ग, ती पाटील सारखं तुझ्या घरी येत आहे.
हा बोल. त्याचे काम असतात रोज म्हणून ते सांगायला येते.
कसली काम असली कसली दररोजच असते का घरी?
तुला म्हणायचंय काय नेमकं?
अगं मी काय म्हणते, माणसं बघणारी ही करतात ना विचार वेगळा, मग कशाला बोलावायचं दररोज घरी असं म्हणते.
हा आहे, मी काय त्याला बोलवायला जाते बाई त्याच्या घरी.
अगं पण कशाला, पण येऊ द्यायचं कशाला, जा म्हणायचं कशाला तुमचं दररोज दररोज काय काम आहे म्हणायचं.
मला आता काय माहिती, त्याचे रोज रानातली कामं असते ती मला सांगायला येते.
जाऊ दे, मला काय करायचं.
तुला म्हणायचंय काय नेमकं ग?
मला म्हणायचं बघ कुठेतरी पाणी मुरतंय.
ए तसलं शहाणपणात बोलू नका मला, आणि माझ्यावर तसलं आळ घेऊ नको. थांब मी तुझ्या आणि त्या भांड्याला नाही नाही सांग.
अगं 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 नाही नाही नाही, अगं अगं म्हणले, अगं अगं ऐक ना, ए अगं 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 म्हणते.
ए पांड्या,
आराम राम पाटील.
काय राम राम तुझा. इकडे
हो,
तू इकडे पाहिला.
गरीबाला बघून दाब द्यायला काय?
तू गरीब होय र.
हा,
हा सगळ्या गावाला घोडा लावला आणि गावाला घोडा लावला ती लावला, आता पाटलाला थुका लावाय निघालाच काय?
काय केलं पाटील?
लय माज आली करू नका.
नाही पाटील, काय झालं सांग नेमकं सांगा तरी काय झालं?
त्या दिवशी तू तसं केलं,
काय काय केलं?
त्या दिवशी मळ्यावर काय केलं तू?
काय नाही.
अरे त्या येड्याला लुगडं नेसून कशाला बसवलं तिथं? आगावपणा लावला का?
अहो मला ते अण्णा कुटाने सांगितलं होतं, महाराजांनी सांगितलं होतं, माझं लग्न जमवती म्हणली होती, त्यामुळं मला म्हणली एखादी बाई बघ कुठं तुम्हाला मिळते का.
मग येड्याला लुगडं नेसून ती बाई झाली होय रे.
अहो बाईला विचारलं गेल्यावर बा हानतेले धरून मला, म्हणून ती येड्याला मी साडी घातली आणि नेऊन सोडलं तिथं.
म्हणजे त्या येड्याला लुगडं तू निशिवलं आणि तुला नेसवायला त्या महाराजानं सांगितलं होतं, म्हणजे आपल्या वास्ताऱ्यानं, आणि तू ती केलं.
हा. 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 मग त्यांनी सांगितलं म्हणून मी केलं.
अरे तुमचं सगळं पण झाली की माझी पंचायत इथं.
काय झालं नेमकं, काय झालं?
आता जाऊ दे, तुला काय सांगण्याला मजा नाही, जाऊ दे.
काय झालं पाटील?
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
ओ पाटील, आयला पाटलाला एवढ्या मिरच्या झोंबागल्या त्या. मी त्याला नेऊन सोडलं ते येड्याला, पण पाटलाला एवढं काय टेन्शन यायचं काम आहे? पाटील लय चिडल्यात, काहीतरी कुठं झालेलं दिसतंय.
कुठं निघाला पांड्या? होय इकडं.
पाना घरी राहिला, पाना आणायला चाललोय.
होय.
तुम्ही कुठे निघाला एवढी सकाळ सकाळ दौरा?
काय नाही रे, ते रोज पाटील घरी यायला लागलाय, त्याच्या शेतात खुरपायला चालले.
हा. बर बर बर.
आणि होय, तुला त्या जेडीत काय प्रॉब्लेम आहे?
हा.
काय नको वाटायला लागले लग्न करायला तिच्यासोबत?
अगं माझं माझं प्रॉब्लेम मला माहिती आहेत, माझ्या अडचणी मला माहिती आहे त्या.
अरे बावळटा, अख्ख्या खानदानात तुला तसली पोरगी नाही तुमच्या, आणि तसल्या पोरीला नको म्हणायला.
हम्म. अगं माझ्या मागं माझ्या आईचं बंधन आहे, भावाचं आहे, बापाचं आहे, त्यांच्या ह्याच्या खाली मी राहतोय. त्यांचं का
बावळट बिवळट आहे का रे तू? आजकाल पोरी लग्नाला भेट नाहीत.
बरोबर आहे. मला बी माझ्यावर बी कोणाचा जर धाक आहे ना माझ्यावर. हा हा
तुझं कसं झालंय, आंधळ्याच्या हातात कोंबडी सापडली आणि तो तुझं तर खरंच तसं झालंय रे.
हा.
देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला काय? अरे बावळटच आहे बघ तू खरंच.
माझ्या अडचणी मला माहिती आहे त्या.
तुझ्या अडचणी काय आहे? मला तर काहीतरी फॉल्टच दिसायलाय तुझ्यात.
तसा फॉल्ट फिल्ट काय नाही माझ्यात.
हा हाय हाय नाही काहीतरी दिसायलाय मला.
तसा फॉल्ट फिल्ट माझ्यात काय नाही, माझ्या अडचणी आहेत त्या मला.
मग तू तुझं काय अडचणी आहेत?
आम्ही ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे, मला पगार किती आहे, माझा कसं कसं राहायचं ही माझी मला माहिती आहे. राहतोय कसा मी
जर्डीने विचार नाही, जर्डीने विचारलं का तुला कधी तुझी पगार?
विचारलं नाही तिनं मला, पण मला त्याचा विचार करायला लागेल का नाही?
हा, काय विचार करायचा?
हा, पगारीचा, घराचा, सगळ्याचा.
बावळटा, ती लग्नाला हो का हो म्हणती ना, तू पण हो म्हण आणि करून टाक लग्न. आजकाल पोरी लग्नाला भेट नाही. परत तुझं वय, तुझं थोबड बघितलं का आरशात जाऊन नीट?
बघितलं की.
एकदा जाऊन बघून ये तरी, मला असं वाटतंय तू बघितलं नसशील.
हा हा. हो, तुला काय म्हणायचं ती म्हण. हो, मी काय तिच्यावर जयाबरोबर लग्न करणार नाही.
नाही, मला तुझ्यात काहीतरी फॉल्टच दिसायला.
नाही, तुझा काहीतरी गैरसमज आहे.
100% काहीतरी फॉल्ट आहे.
अगं नाही, नाही म्हणलं कळतंय का?
फॉल्ट आहे. मग कर ना जेडी सोबत लग्न.
हा,
का जेडी सोबत लग्न कर की.
मी आमच्या घरचे नग म्हणाले ती, माझं बी नाकार आहे स्पष्ट.
मूर्ख आहे का रे तू बावळटा? एवढी चांगली पोरगी तुझ्या समोर होऊन चालून येते म्हणल्यावर काय तुला म्हणावं रे? खरंच तो बालिश बुद्धीचा आहे बघ.
आ तुला काय म्हणायचं ती म्हण, मी फक्त घरच्याच ऐकतोय माहिती आहे का?
नाही नाही, 100% तुझ्यात काहीतरी फॉल्ट आहे. फॉल्ट आहे काहीतरी.
नाही म्हणलं कळतंय का?
हाय निघायचं सर म्हटलेलं तोंडाच्या.
वस्त्र्या लगा त्या दिवशी एवढा मार खाल्ला, एवढा मार खाल्ला, पाटाळ दुखलं बघ लय बाबा. आईला या असल्या भानगडी अवघड झालं गावात करणं.
आईला आपल्याच कस काय अंगलट आलं असलं?
काय कळून नाही मला बी, कोणी काय कस काय केलं.
अरे त्या पाटलाला आणि सरपंचांना तर मला लई दंडुका हाणलाय
अरे मला त्या दिवशी दोघं तिघं होती का,
पण आता ह्याचा बी बदला आपण घ्यायचा.
हा घेतला पाहिजे. पाटलाला तर गिरविलंच पाहिजे.
गिरवलंच पाहिजे,
सरपंचाची तर वाट लावली पाहिजे, जेणेकरून तुझं आणि माझं असं गंडवायचं, असं गंडवायचं, आपल्या बाजूने झालं पाहिजे.
वाटणी लागली पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
नको काय पडलं मला
उघड टक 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 बसला की
ह्या येड्यानं तर लावली आपली वाट, बघूच आता त्याला बघूच, त्याचं येडं कुठून करू.
ह्याला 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 गेलं.
आमचंच खाऊन आमच्यावर उडतो रे कडू. काय याला बोलणं उपयोग आहे? ऐकू बी येत नाही आणि बोलायला बी येत नाही. त्याला चार ठोकं टाकू.
लगा त्या दिवशी तुझ्यामुळं अंग भरून मार खाल्ला. हा
काय मारणू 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 मारण काय कळतं ह्याला? होय, ह्याला बाहेर नेऊ जरा, बाहेर नेऊन ह्याला सांगू समजा.
हा
मारू नको बाबा.
नाही नाही नाही, ह्याच्यामुळं माझं हे बघा सगळं अंगाला दुखा लागलंय.
होय झालं का गोष्ट काय? होय मारू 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 नको,
हा तू आता
मारू नको.
ह्याच्यामुळं मार खायची.
हा हे नको. अरे मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको.
नाही नाही नाही, हा
ए वास्तान्या, ए हा येड्या गाबाळ्यावर बघून दादागिरी करता होय रे?
दादागिरी नाही, दादागिरी काय झालं पाटील?
मग मग काय दादागिरी होतं काय?
मला ती शाळा सोडून न्यायला लागलो तू इकाला म्हणून आम्हाला.
शाळा सोडून
हा काय वस्त्र हा आर
ह्याच्यामुळं आमचं पिंग फुटलं आणि
काय फुटलं?
नाही.
तुमची मार खायची पाळी आली.
अहो पाटील, ही शाळा सोडून लोकांना न्यायला लागलं होतं.
आवाज बंद कर.
काय
तुम्ही किती शान होती मला माहित आहे.
काय केलं पाटील आम्ही?
तुम्ही किती शान होती सगळं माहिती आहे मला.
काय केलं वस्त्र?
येड्या गाबाळ्या कर बघून त्याला दादागिरी करता होय रे?
नाही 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 दादागिरी कुठलं?
हा जा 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 बाबा, जा जा गोरी जा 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 बाबा जा जा जा.
अहो ती शेळ्या लोकांची पिढी न्यायला लागलो. हा लोकांची पिढी न्यायला लागलो, जाणार असतं
हा अरे आवाज बंद करे, लाज वाटल्या पाहिजे का तुम्हाला?
पाटील त्यांच्यामुळं मार खायची पाळी आली आम्हाला. हा
अहो पाटील, आमचं काय चुक आहे? ती पिढी न्यायला लागलो होती शेळ्या.
हा अरे काय सगळ्या गावाला लावाय निघालो आणि तुम्ही पाटलाला बी तुका लावाय निघाला होय रे?
हा
काय पाटलं?
हा
काय काय लावलं पाटलं?
काय लावलं
ती 5,000 रुपये दे.
हा
5000 कशाचं?
आणि त्याला काय करायला लावलं?
कशाच
त्या पांड्याला काय करायला लावलं तुम्ही?
काय करायला लावलं? आम्हाला विधी करायचा होता.
कसला विधी करायचा होता?
आता हा
पांड्याला काय करायला लावलं?
अरे हे
पांड्याला काय करायला लावलं?
बघा.
विधी करायचा होता ना, विधीत सुपारी असावी, बाहुली असावी, अजून काय तुम्हाला जिती बाई पाहिजे बरं विधी करायला?
हा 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 हा
काय माहित हो आपलं पूजेला काय लागतं?
हा कुणाला शिकवा लागला रे?
तुला ती विधी करा, नाही तर तिकडे काय करा की माझं 5,000 रुपये दोघांना आणून द्यायचं, नाहीतर विचार बारा नाही पाटला संघ गाठ आहे.
पाटील होय.
तुमच्यासारख्याला 5,000 काय किंमत हो?
नाही नाही.
5,000, अरे 5,000ची किंमत तो 5,000 10,000 घेईन पाटील म्हणतात मला बी.
थांब थांब थांब.
हा.
हे बघ, त्या दिवशी वस्तीवर ती कांदा
हा. हा.
गादी. पाटील माय मला
याला जर बघ, भयाचा जर बोबाटा गावात झाला तुमच्या आबरूचं खोबरच
तर तुमच्या पाटील
हे सगळं तुम्हाला माहिती आहे?
देऊ काय 5,000?
हा?
देऊ काय 5,000?
नाही, आता दिले तर राहू दे, राहू दे. आता 5,000 अजून 200 रुपये देतो.
द्या द्या द्या.
कोणाला काय सांगू नका.
नाही नाही, त्या दिवसा कुटाणा सगळ्या गावात होईल.
ह्या करायचं.
नाही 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 नाही, हे फक्त आपल्या तिघात राहील. काय? हा?
ह्या कानाचं
कुणा कुणा कुणा?
आणि 5,000ची काय वच्छता करू नका.
काय नाही काय नाही, मी देतो अजून तुला देतो पैसे.
पाटील शोभलं.
सांगू नको कोणाला.
या या या.
तू माझ्या जीवाभावात सांगू नका. हा.
ओके.
काहीतरी
लगा अण्णा लय मारला लगा
वस्ताऱ्या लय मारला, पण झालंही झालं. पाटील बी आता पाटलाची नाडी आपल्या हातात.
आणि त्या येड्याला बी जरा आपण कमीच ठोकले. अजून गाठ पडला का?
त्याला का नको नको नको, त्याला काय बोलायला येत नाही आणि त्याला काय चालायला येत नाही, मुक आहे.
अजून हाणू. हा. हा. हा.
त्यामुळे नगू झालं एवढं.
नाही नाही नाही.
आबा ती येड आपल्याला उपयोगीला येते रे.
पण सरपंचाला आणि पाटलाला नांगा जिरवायचा.
हा हा ह्यांचा नांगा नांगा जिरवायचा.
काय विकासराव,
राम राम पाटील. काय काम चाललंय इथं?
कोणाचं काम चालू आहे?
गुरुवाचं.
गुरुवाचं?
हा,
बर बर, म्हणजे गुरुवाच्या डोक्यावर छप्पर बांधतो म्हणा की.
बांधायचं काम करायचं आता ते.
नाही नाही, सगळ्याच्या डोक्यावर छप्पर बांधताय, पुण्याचं काम करताय बघ.
हा, होय होय,
बरं ते आपलं तेवढं बघ किती सिमेंटचं बत्र 3-4 फुटलं तेवढं दे की करून काहीतरी.
देतो की, कधी सांगा.
कधी देतो तुला मी? 4-8 दिवस झाला निरोप पाठवीन पाठवीन म्हणतोय, काय कामाच्या बापात लक्षात बी राहत नाही.
बर बर बर.
मग तुझं कधी होतं इकडचं?
माझं काय 4 दिवसाचं काम आहे.
नाही 4 दिवसाचं जाऊ दे, आज सुट्टी किती वाजता होती तुझी?
हा, 5 वाजता.
मग 5 वाजता सुट्टी झाली का नाही मळ्याकडे चक्कर टाक.
बर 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 बर.
म्हणजे कसं आहे, शेताकडे आज बाया आहे त्या कामाला, मला तिकडे जावं लागलं, तर तुला घेऊन आताच गेलो असतो.
हा हा,
हा मग सकाळ बर बर बर, 5ची सुट्टी झाली का नाही नक्की मळ्यावर ये.
चालते चालते, माझं बी काम चालू आहे. मी येतो संध्याकाळी, तुमची गाडी घेतो मग.
बर का, ये ये ये.
होय होय होय, चालते चालते.
काय पाटील, जसं माणसानं बोललंय ना तसं तोलाव बी बर का.
हा बरं मग आणि काय तोडलं नाही आम्ही? <laughs> आता नाही तसं नव, कोणचा शब्द पाळला नाही आम्ही म्हटलं. आता पाटील आहे गावचं म्हणल्यावर शब्द देणं शब्द पाळणं काम असतं. <laughs> मग काय खटकलं म्हणायचं तुम्हाला? <laughs> हाय हाय हाय.
तुम्ही काय म्हणला होता की नुसतं बायाच्या माग थांबायचं आणि खुरपून घ्यायचं.
बर मग कशा पाय म्हणलं होतं तुम्हाला कळलं नाही काय? बायामध्ये गेलं का नाही पातीला पात पातीला पात लय पाळावं लागतं या.
मग आता सगळ्या बाया आम्ही कुठं लावल्या? खालच्या आवडात. मग तुम्हाला एकटीला वरच्या आवडात ठेवलं का नाही? मग कशासाठी ठेवलं? आराम, आराममध्ये काम करायचं, <laughs> अंगाला बघून काम करायचं, अंग सांभाळून काम करायचं, कुठं खर्चटुनी, कुठं हाताला दसकाट बिस्काट लागूनी असं काम करायचं. <laughs> जेवण बिवण झालं?
कुठलं जेवण?
जेवणाला सुट्टी केली नाही काय? उठा बरं, उठा उठा उठा, आधी जेवायचं.
तुम्ही
आम्ही म्हटलं का नाही अंगाला बघून उठा बरं आधी जेवण. आणली का भाकर?
नाही.
भाकर नाही आणली?
नाही आणली. मी नुसतं खुरपं घेऊन आले.
काळजी करायची नाही. अवलय पाटलीनीनं भारी डबा दिलाय. हा, आता माझा बी जेवायचा टाइम झालता. खालच्या आवडातल्या बायासनी म्हणलं जेवायला सुटा. मग आता म्हणलं तुमच्याकडे येऊन म्हणजे तुमची चौकशी करावी. आता एवढं शेतामध्ये आता एकटं घरचं असल्याने काम करताय म्हणल्यावर तुमची काळजी घेणं भाग आहे, बरोबर आहे का नाही? हा, मग पाणी पिणी तर प्याला का नाही?
पेले की.
<laughs> आता बघा, असं आपल्या शेतामध्ये असं घरच्यावानी काम करायला काय जीवाला गोड वाटतं या. हो, तर बघा ही अशी हिरवीगार लुस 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 करून तोंडाला पाणी सुटतंय. उगा भूक लागते, <laughs> भूक नसली तरी जेवायला भूक लागते कोथिंबीर बघून. आमच्याकडे बघा की जरा, म्हणजे आम्ही <laughs> एवढं तुमची काळजी घेतो या. आय हाय हाय हाय, काय तुम्हाला सांगू का,
हा.
राग येणार नाही.
नाही सांग.
जावा, तुम्हाला राग येईल,
नाही सांगा.
रागवायचं नाही,
नाही सांगा.
जाऊ द्या.
सांगा म्हटल्यावर सांगावं माणसानं.
<laughs> बरं बरं. आता तुम्ही अशी आता बघू बघू, आता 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 काय झालं ते हाताला?
होऊ द्या काहीतरी, तुम्हाला काय व्हायला लागलं?
हा, उद्या काय म्हणजे, अहो आम्ही तुम्हाला एवढं आणलं शेता म्हणजे आमची जबाबदारी आहे तुमची काळजी घ्यायची. ते काय झालं हाताला बघू द्या बरं.
काय तुम्हाला काय होतंय? होऊ द्या काहीतरी.
नाही म्हणजे अहो उद्या काय म्हणजे, अहो तसं ना एवढं सोन्यासारखं माणूस शेतामध्ये आलं, हा त्याची काळजी घेणं काम आहे. बघू हाताला काय झालंय. कसलं झालं तर हात ही किती किती वांगारून गेले बघा बरं ती.
तुम्हाला काय?
अहो तुम्हाला काय म्हणजे, तुम्ही काय कोणाच्या आयऱ्या गायऱ्याच्या शेतामध्ये कामाला नाही, पाटलाच्या शेतात कामाला आहे. आणि पाटलानं मर्जीनं सांगितलेलं आहे तुम्हाला.
हा.
हा हा, मग आता ती तुम्हाला ती मोजे आणतो, मोजे घालायचं आणि थाटात आणि काम करावंच असं काही नाही बरं का.
होय. हा.
निवांत बसून राहायचं, निवांत बसून राहायचं, बाया सुटलं की सुटायचं
हा. बर.
म्हणू द्या.
मग.
हा
मालक
काय रे?
खाल्ल्या आवडात भिजायला झालं, वरल्या आवडात सोडू आपण.
अरे मग सोडायचं आता हिथं मला विचारावं लागतं प्रत्येक गोष्टी होय रे. आईला काय या गाड्याने बी डोकं खाल्लंय नुसतं. हा हा ह्यांना आता मी सांगायला लागलो तर हिथं आलाय, जा सोड जा पाणी. आईला नुसतं खायला काळण बुईला बार आहे तर गाड्या सांग का मी नुसतं. हे उगं पाटील म्हणून सांभाळून घेतोय सगळ्यासनी. जावा जावा. या जेवायला डबा आणलाय मस्तपैकी खाऊया.
एवढं हे करायला काय झालंय भ्यायला?
काय खाऊ प्यायला म्हणजे तुम्हाला नाही काय भ्या वाटलं?
हो, मला कशाचं भ्याव वाटायचं? मी कामाला आले, काम करते ग.
शाईला मी पाटील असून गेलो. बरं मी काय म्हणतो, डबा आणलाय पाटलीनं दिलाय, या जीव आतमध्ये या. हा आतमध्ये माझी आपलं गोट्यात हो जेव की बाया सुटल्या जेवायला.
कुठं आहात मी? बर.
हा या या की येत आहे ना?
हा हा, एवढं दातड काढ नका, येते जावा.
हा बरं या या या.
सरकलेलंच आहे पाटील. हो काय सरपंच दिसतात का नाहीत माणसं?
माणसं मला दिसते ते, माणसाला सरपंच दिसना, इसर पडला सरपंचा जरा.
काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं?
काय म्हणायचं म्हणजे तुम्हाला ते पाटल्याकडे कामाला जायला जमतंय ना, आमच्याकडे काय होतंय? आम्ही काय फुकट फिकट राबवतो? आडवा
ते पाटील घरी सांगायला येते.
मग आम्ही आता कामात असतो जरा. काय बाबा तुमचं
हा मग नाही, मी तुमच्या घरी रोजच येऊन विचारते काम आहेत का म्हणून.
पाटील पैसे तर बुडवलो, आम्ही आधी ॲडव्हान्स देतोय कामाला.
बर.
पाटील तुम्हाला बरं वाटतंय, सरपंच काय टोचतोय काय तुम्हाला?
ए तू गप रे, हुबळक तोंडाची आहे.
ए गप्प जरा.
तू बस मागे गपचूप.
बर बर सरपंच.
कोण सांगितलं तुला मध्ये मध्ये बोलायला?
मग कसं करता
काय करायचं तुला?
बघा जरा सरपंचाकडे बी, म्हणजे आपल्या शेताकडं
पाटलाचं काम उरकल्याशिवाय तुमचं काम कसं हातात घ्यायचं मी?
किती दिवस चाल अजून पाटला जरा राडा त्या. हा
2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 10 दिवस सांगा की.
थांब घ्या इकडून.
पाटील बास म्हणल्याशिवाय मला काय मोकळीक नाही बघा.
बा मग पाटला झाल्यावर लक्ष राहू द्या. हो वाट बघतो.
वाटच बघायची सरपंच.
वट बघा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, कुटा.